वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. हा दिवस शास्त्र आणि धर्मग्रंथांमध्ये अद्भुत मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी कुबेर देव आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सोबतच या दिवशी तुळशी पूजा देखील महत्त्वाची मानली जाते. अशी मान्यता आहे की या दिवशी तुळशीची पूजा केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. याशिवाय जर या दिवशी तुळशीशी जोडलेले काही उपाय केले तर चांगल्या प्रकारे फळ मिळते. चला जाणून घेऊया अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीशी संबंधित काही उपाय. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस तुळशी उपाय. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. अशा वेळेला तुळशीचे काही पाने अक्षय तृतीयेच्या दिवशी लाल कपड्यात लपेटून घराच्या तिजोरीत ठेवल्यास यामुळे धनबाधित दोष दूर होतील आणि घरात धनसंचार होईल. तुळशीची पाने एक मूठ तांदुळासोबत लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये ठेवावे. यामुळे प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. जर तुम्ही नोकरी करत असाल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. जर तुम्ही व्यापार करीत असाल तर तुम्हाला चांगलेच यश मिळेल. तुम्हाला नवीन व्यापार सुरू करण्याची संधी मिळेल. तुम्हाला चांगल्या प्रमाणात नफा मिळेल. तुळशीची पूजा केल्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. तुळशीमध्ये काळे तीळ चढवावे. असे केल्यास घरात सुख समृद्धी येईल. तुळशीचे रोप अक्षय तृतीया दिवशी कलावा बांधणे सोपे जाते. या दिवशी तुळशीच्या रोपाला कलावा बांधल्याने ग्रहदोषांपासून मुक्ती मिळते आणि माता लक्ष्मीचा वास घरात सर्व दूर राहतो. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.